दिव्यांगांच्या मागण्या मान्य न झाल्यास सव्वीस जानेवारीला भीक मागो आंदोलन, जिल्हाधिकाऱ्यांना प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे निवेदन. दिव्यांगांच्या न्याय हक्कांसाठी प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेने ठाम भूमिका घेतली असून त्यांच्या विविध मागण्या तातडीने मान्य करण्याची मागणी दिनांक एकवीस जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. मागण्या मान्य न झाल्यास सव्वीस जानेवारी रोजी भीक मागो आंदोलन छेडण्यात येणार असा इशारा संघटनेने दिला आहे. संघटनेच्या जिल्हाध्यक्ष मोईन अली यांनी यासंदर्भात बोलताना सांगितले की, या मागण्या सव्वीस जानेवारीपूर्वी मान्य न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भीक मागो आंदोलन करण्यात येईल. संघटनेच्या वतीने यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित राहणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. संघटनेच्या मागण्या योग्य आणि रास्त असल्याचे मान्य करताना जिल्हा प्रशासनाने यावर तातडीने निर्णय घेणे आवश्यक असल्याचे मत दिव्यांगांमधून व्यक्त होत आहे.
दिव्यांगांच्या विविध समस्या आहेत. शासन झालेलं आहे, पण शासनाने कुठल्याही प्रकारचे दिव्यांगांना म्हणजे दिलासा दिलेला नाही. दिव्यांगांची पगारमध्ये वाढ होत नाही. दिव्यांगाला प्रत्येक महिन्यात खात्यात पैसे येत नाही. आज चार महिने उलटून गेलेले, पण दिव्यांगांच्या खात्यात पैसे पडलेले नाही. याच्यानंतर दिव्यांगांचा घरकुलपासून वंचित आहे. दिव्यांगांना रोजगारासाठी जागा भेटत नाही. वित्त विकास महामंडळांचे लोन थकीत पडलेले आहे, ते भेटत नाही आहे. असे अनेक विषयाला घेऊन आम्ही येणाऱ्या सव्वीस जानेवारी रोजी कलेक्टर ऑफिसच्या समोर एक ठिय्या आंदोलन, भीक मागो आंदोलनच्या स्वरूपात आंदोलन मांडणार आहे आणि शासनाला आमच्याकडे लक्ष द्यायला लावणार आहे का कुठंतरी शासन आम्हाला विसरलेलं आहे का या जगातला एक महत्त्वाचा घटक म्हणून दिव्यांग आहेत आणि या दिव्यांगांकडे पूर्णपणे दुर्लक्ष या शासनाने केलेलं आहे. यासाठी या शासनाला जागा यावी यासाठी आम्ही सव्वीस तारखेला ठीक नऊ वाजेपासून कलेक्टर ऑफिसच्या समोर एक ठिय्या आंदोलन करणार आहे, भीक मागो आंदोलनच्या स्वरूपात. आणि या चॅनलच्या माध्यमातून मी जास्तीत जास्त दिव्यांगांना विनंती करेल आहे की सर्व दिव्यांगांनी या आंदोलनात सहभागी व्हावं आणि आपल्या हक्काची लढाईमध्ये सामील व्हावं. पैसे तर याच्यासाठी आम्ही काय करू की एक पुष्पगुच्छ तयार करू आणि माननीय पालकमंत्री महोदयालाच देऊन टाकू, कारण की आता तर आमची परिस्थिती तशीच झालेली आहे. आज आम्ही मान्य कलेक्टर महोदय, उप एस डी एम साहेब तसेच पोलीस अधीक्षक या सर्वांना पत्र दिलेलं आहे की आम्ही सव्वीस तारखेला इथे आंदोलन मांडणार आहे आणि आमचं निवेदन घ्यायला मान्य पालकमंत्री महोदयांनी इथपर्यंत यावे, नाहीतर आम्ही आमचा आंदोलन मोडणार नाही.